अ, नमस्कार, मी तन्मय राधिका अनिल मांडरेकर, अ, मूळचा इचलकरंजीचा आहे. अ, काल झालेल्या काल आलेल्याच राज्यसेवेच्या दोन हजार चोवीसच्या निकालात माझा अ, राज्यात सातवा क्रमांक आणि ओबीसी प्रवर्गात पहिला क्रमांक बसलेला आहे. अ, मला या अ, ॲडमधून नगर परिषद मुख्याधिकारी पोस्ट मिळू शकते. अ, तर माझी जर्नी अशी आहे की अ, माझं पूर्ण बालपण आणि शालेय शिक्षण इचलकरंजीत कंप्लीट झालं. अ, माझा पूर्ण सांभाळ माझ्या आईनं केलेला आहे, राधिका मांडरेकर यांनी, अ, जी अंगणवाडी सेविका आहे. अ, त्यानंतर शालेय शिक्षण कंप्लीट झाल्यानंतरनं अ, सरस्वती हायस्कूलमध्ये माझं शालेय शिक्षण कंप्लीट केलं आणि अकरावी बारावीचं शिक्षण मी व्यंकटराव ज्युनियर कॉलेज इचलकरंजी येथून पूर्ण केलं. अ, त्यानंतरनं पुण्याच्या गव्हर्नमेंट कॉलेज सी ओ ई पी येथील दोन हजार बावीस साली मी सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि त्यानंतरनं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास चालू केला. दोन हजार तेवीसमध्ये माझा राज्यात दहावा क्रमांक येऊन गट विकास अधिकारी पदी माझी निवड झालेली होती आणि त्यानंतर मी दोन हजार चोवीसचाही अटेम्प्ट दिला आणि त्यातून अ, हे मला यश मिळालं. तर सध्या आता माझी ट्रेनिंग चालू आहे आणि त्यानंतर मग अ, ह्या पदासाठी मी आता जॉईन करणार आहे. या यशामध्ये माझ्या अ, घरच्यांनी मला खूप समर्थन दिलेलं होतं, अ, कारण वडिलांच्या मृत्यूनंतर आईने पूर्ण घराचा सांभाळ करत माझं शिक्षण कंप्लीट केलं. अ, त्यानंतर घरी आमच्या आत्या आहेत, त्या शिक्षक आहेत, त्यांनी सपोर्ट केलं. अ, बहिणीने, अ, भाऊजींनी, मामाने, सगळ्यांनी या यशामध्ये खूप मोठा हातभार लावला. त्याचबरोबर शाळेचे शिक्षक आणि अब्दुललाटच्या बालोद्यान संस्थेचे कुलभूषण बिरनाळे सर यांनी पण चांगल्या प्रकारे या यशासाठी समर्थन दिलं. खरं तर हे यश माझ्या एकट्याचं नसून मला समर्थन देणारे किंवा साथ देणारे सर्व माझ्या अ, परिवाराचं होतं, मित्रमंडळींचं होतं. त्यामुळं आपणही तुम्हीही तुमच्या पुढच्या आयुष्यात असंच एका ध्येयाकडे लक्ष केंद्रित करून त्याकडे वाटचाल कराल तर तुम्हाला तुमचं ध्येय नक्कीच मिळेल. धन्यवाद.